पुलवामाच्या निमित्तानं दणका दिला, परत त्या पाकिस्तानचं पेकाटच मोडून टाकलं. परत काय पाकिस्ताननी आवाज काढला नाही. आपली विमानं जायची, आपल्या मुला मुलींना टेक ऑफ घ्यायचा, घेऊन यायची, त्यावेळेस युद्ध थांबलेलं असायचं. एवढी ताकद कुणावर, कुणामध्ये? याच्या आधी कधी घडलं? मी कामाचा माणूस आहे. आज देशाचे पंतप्रधान देखील नरेंद्रभाई मोदी हे बघा, चोवीस तासातले अठरा, एकोणीस, वीस वीस तास काम करत असतात. परदेशातनं आले तरी जेटलॅग नसतं, लगेच कामाला सुरुवात. अनेकदा आज राज्यात महायुतीमध्ये मी देवेंद्रजी आणि एकनाथराव आहेत, ज्या ज्या वेळेस दौऱ्याच्या निमित्तानं मोदी साहेब येतात त्यावेळेस त्यांना आम्हाला welcome करावं लागतं, प्रोटोकॉल प्रमाणे जावं लागतं. ज्या ज्या वेळेस चर्चा करायची वेळ येईल, त्या त्यावेळेस सतत आपल्या भारताचा विकास, आपल्या भारतातल्या शेवटच्या माणसाला कशी मदत करता येईल, भारत आज जगामध्ये वरच्या क्रमांकावर कसा राहील, जगातले सगळे देश भारताकडं अतिशय रिस्पेक्टफुली कसे बघतील. तुम्हाला उदाहरण देतो. आज आपले पंतप्रधान ज्यावेळेस परदेशामध्ये जातात, तुम्ही आम्ही कुणी नसतो, परदेशात भारतीय काही असतात आणि परदेशी लोक असतात, तरी देखील प्रत्येक देशामध्ये इतक्या मोठ्या संख्येने मोदी साहेबांचं स्वागत केलं जातं आणि त्यामध्ये मोदी साहेबांना प्र-, प्रतिसाद लोक देतात. का देतात? काहीतरी विश्वास आहे म्हणून देतात. हे काही येड्यागबाळाचं काम नाही. ह्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये युक्रेन आणि रशियाचं युद्ध झालं. तुम्हाला अमरावतीकरांना माहिती नाही, परंतु युक्रेनमध्ये आपले बरेचसे मेडिकलचे विद्यार्थी तिथं शिक्षण घेत होते. अचानक युद्ध पेटलं. आपल्या मुलांना आणायचं कसं? पालक आम्हाला फोन करायचे महाराष्ट्रातले, इतर राज्यातले लोक परराष्ट्र मंत्रालयाला फोन करायचे. ते सगळं मोदी साहेबांनी बघितलं. मोदी साहेबांनी डायरेक्ट पुतीनला फोन केला आणि सांगितलं, माझ्या मुलांना मुलींना मला भारतात घेऊन यायचंय, त्या काळाकरता युद्ध थांबलं पाहिजे. मित्रांनो, त्यावेळेस आपली विमानं जायची, आपल्या मुला मुलींना टेक ऑफ घ्यायचा, घेऊन यायची, त्यावेळेस युद्ध थांबलेलं असायचं. एवढी ताकद कुणावर, कुणामध्ये? याच्या आधी कधी घडलं? पाकिस्तान सारखं राष्ट्र सातत्याने वाकड्या नजरेने बघायचं, सातत्याने कुरघोड्या करायचं, परंतु जो पुलवामाच्या निमित्तानं दणका दिला, परत त्या पाकिस्तानचं पेकाटच मोडून टाकलं. परत काय पाकिस्ताननी आवाज काढला नाही. आज दयनीय अवस्था त्या पाकिस्तानची आहे. अशा पद्धतीनं एक कर्तबगार नेता आपल्याला मोदी साहेबांच्या रूपाने मिळालेला आहे. आणि जगामध्ये आज आपल्या पाचव्या क्रमांकावर अर्थव्यवस्था नेलेली, कुठं? जगामध्ये. आम्हाला ते सांगतात, देशाला सांगतात, आता अजित आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर भारताची अर्थव्यवस्था द्यायची जगात.
त्याच्यामुळं गुंतवणूक वाढणार आहे, जीडीपी वाढणार आहे, आपलं राहणीमान बदलणार आहे. मी मगाशी अनेकांची भाषणं ऐकत होतो. मी त्याच्यामध्ये विशेषतः आमच्या भगिनी त्यांचंही मी भाषण फार बारकाईनं पौर्णिमाताई सवाईंचं ऐकलं. मला त्यांची सुख दुःख कळतात, कारण मी पण शेतकऱ्याच्याच पोटी जन्माला आलेलो आहे. आज देखील जरी मी उपमुख्यमंत्री असलो तरी मी माझी शेतीवाडी मीच करतो. त्याच्यामध्ये जी पिकं असतात, फळबागा आणि ऊसाची शेती, ज्याचा उल्लेख डॉक्टर बोंडेंनी केला, खरंय की आमच्या भागामध्ये आम्ही ऊसाची शेती करतो आणि त्याच्यातनं चांगले पैसे आम्हाला मिळतात. परंतु फक्त ऊस उत्पादक शेतकरी समाधानी करून चालणार नाही. आम्ही महायुतीच्या काळात आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची मदत घेऊन त्यांच्या नेतृत्वाखाली आपला धान उत्पादक शेतकरी अडचणीत आला, आम्ही त्याला बोनस जाहीर केला. आता तुम्ही भंडारा गोंदियाला, चंद्रपूर गडचिरोलीला जाऊन विचारा, पैसे डीबीटी मुळे त्यांच्या अकाउंटला आले की नाही. मित्रांनो, इथं महत्वाचा मुद्दा आहे कापूस आणि सोयाबीन, हे तुमची महत्वाची पिकं. ज्यावेळेस आम्ही सगळेजण धानाला मदत केली, दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचा दर कमी झाला पाच रुपये लिटरला. जेवढं गाईचं दूध तुमच्या माझ्या राज्यामध्ये माझा शेतकरी गाईपासून त्या ठिकाणी तयार करून मिळवतो, त्या दुधाला रोज पाच रुपये लिटरला राज्य सरकार सबसिडी देतं.